नमस्कार मंडळी, आज आपण निघालोय एका अप्रतिम रोड ट्रिपवर. तुम्हाला तर माहिती आहे, मी गेल्या काही दिवसापासून पुणे ते उत्तराखंड ही रोड ट्रिप कंप्लीट केली आणि आता आपण जाणार आहोत ऋषिकेश ते हर्षिल या गावात. हर्षिल हे नाव तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल किंवा त्याचे व्हिडिओज तुमच्या नजरेत आले असतील, मात्र तुम्हाला या व्लॉगमध्ये डिटेल हर्षिल पाहायला मिळणार आहे.
थांब तर जाऊ दे आधी.
पार्क लाव की.
आपण थोडं मागून गाडी फास्ट आणावं लागते.
एक मिनिट थांब, मी खाली होतो रे, एक मिनिट थांब.
थांब थांब थांब, उतरू नको, थांब.
त्यांना अंदाज येत नाही रे.
तब्बल 8 ते 9 तासांचा प्रवास करून आपण आधी उत्तरकाशी आणि त्यानंतर थेट पोहोचू हर्षिलला, ज्याला उत्तराखंडचं स्वित्झर्लंड असंही म्हणतात. या प्रवासात आपण Himalayas च्या सुंदर वळणदार रस्त्यांवरून जाऊन गंगा आणि भागीरथीच्या सोबतीने डोंगर माथ्यावरून प्रवास करणार आहोत आणि शेवटी हर्षिलच्या शांत सुंदर वातावरणात पोहोचणार आहोत. या प्रवासात सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे आम्ही इथलं हॉटेलच बुक केलेलं नाहीये आणि त्यामुळे रात्री 8-9 वाजेच्या सुमारास आम्ही तिथे पोहोचल्यानंतर ही शोधाशोध करावी लागणार आहे. शिवाय बर्फ पडत असेल तर वेगळाच स्ट्रगल असेल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आपला आहे हा दुसरा दिवस आणि आपण निघणार आहे हर्षिल व्हॅलीच्या मार्गे. ॲक्च्युली इथून रूमकडून निघालो आहे आणि काल गोकुळ सरांची ख्वाहिश अपूर्ण राहिली आहे बंजी जम्पिंगची. सो आम्ही प्लॅन करतोय की ऑन the way जर आम्हाला बंजी जम्पिंग करायला मिळाली तर बेस्ट गोष्ट आहे. सो जाताना आम्ही ती विश लिस्ट आमची कंप्लीट करू, म्हणजे आम्हालाही करायचीच आहे ऑफकोर्स. सो मग बंजी जम्पिंग करून आम्ही हर्षिल व्हॅलीकडे निघू. पूर्ण दिवस ऑलमोस्ट 8 ते 9 तास आमचे ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार आहे. सो पूर्ण आजचा हा दिवस व्हिडिओ रोड ट्रिप वगैरे कॅप्चर करण्यात जाणार आहे. बट हर्षिल व्हॅलीच्या गलिया असतील किंवा रस्ते असतील हे खूप कमाल आहेत. सो ते रस्ते आपण कॅप्चर करू. तिथे जाण्याचा रस्ता खूप रोमॅन्टिक आहे असं म्हटलं जातं. सो तो रस्ता कसा आहे पाहूया, कारण इथे खूप जास्त थंडी वाजते, याचाच अर्थ तिकडे स्नोफॉल झाला असणार आहे. सो नक्की झाला आहे की काय नेमकं तिथलं वातावरण आहे ते पाहूया. चला.
आता आपण ऋषिकेश सोडून निघालो आहोत. सकाळची थोडी फ्रेश हवा, रस्त्यावर फारशी गर्दी नाही आणि समोर असलेली ही अप्रतिम पर्वतरांगांची सफर. हा रस्ता ऋषिकेश उत्तरकाशी हायवे आहे आणि हा प्रवास साधारण 6 ते 7 तासांचा असतो. वाटेत आपल्याला टेहरी धरण आणि गंगा नदीचे सुंदर दृश्य दिसते.
खरं तर पुढे काय मिळेल की नाही या विचाराने आम्ही या कोपऱ्याला, म्हणजे एका नागमोडी वळणं इतकी आहेत की तिथे आम्ही थांबलोय आणि हे I think last hotel असेल आणि त्या हॉटेलच्या जवळ आम्ही मॅगी आणि पराठा याची ऑर्डर दिली. काय प्रवीण, what you feel?
काय दैवी? सुंदर एकदम. आता थंडी वाढायला लागली हळूहळू.
हां,
उन्हाला बसलोय, मस्त एन्जॉय करत. आता नाश्ता करून निघायचं.
अरे वा, ओके, चला मॅगी खाऊन निघूया. चिअर्स.
या प्रवासात निसर्गाचे अनेक अविश्वसनीय लँडस्केप पाहायला मिळतात. एका बाजूला उंचच उंच पर्वत तर दुसऱ्या बाजूला खोल दर्या. हा नजारा पाहून मन अगदी ताजंतवानं होतं. काही ठिकाणी गंगेचा प्रवाह अगदी रस्त्याच्या बाजूने वाहताना दिसतो, तर काही ठिकाणी घनदाट जंगलं आपल्याला वेगळ्याच दुनियेत घेऊन जातात. पण या सुंदर प्रवासादरम्यान अनेक ठिकाणी रस्त्यांचे कामं सुरू असल्याचं दिसतं. पर्वतीय भाग असल्यामुळे दरड कोसळण्याच्या घटनांमुळे रस्त्याची सतत डागडुजी केली जाते. त्यामुळे काही ठिकाणी वाहतूक संथ गतीने सुरू असते, तर काही ठिकाणी थांबावंही लागतं. पण निसर्गाच्या या अद्भुत दृश्यांसमोर हा थोडा विलंबही आनंददायी वाटतो.
मित्रांनो, आता थोडीशी रेस्ट घेतली आहे. खूप वेळ कंटिन्यू कारमध्ये बसून जराशी अंग आखडलं होतं, मग जस्ट एक ब्रेक घेतला आणि इथून आपल्याला तो बर्फाचा डोंगर अजून जास्त दिसू लागला आहे. तिथपर्यंत मे बी आपल्याला तो अर्ध्या रस्त्यातच अजून जास्त विजिबल होणार आहे. आणि ह्या मार्गे आपण जाणार आहेत आणि मस्तपैकी ही छोटी छोटी गावं आपल्याला लागत आहेत. या गावांच्या मार्गे इतकी सुंदर सुंदर गावं आहेत, छोट्या छोट्या पट्ट्यात वसलेली आहेत ही. इकडे काही गावं आहेत, अगदी रंगीबेरंगी गावं आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता एक पाण्याचा तलाव म्हणू शकतो किंवा असं एक पाण्याचं तळं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे पॅच आहेत, थोडंसं जंगल आणि काही घरांची वस्ती असा इथला पॅटर्न आहे. आणि अशाच पद्धतीने ही गावं वसलेली आहेत. प्रत्येक गावाला छोटं छोटं नाव आहे आणि त्याची रचना अगदी सिमिलर आहे. आणि त्यामुळे इथली ठिकाणं पाहताना एक सिमेट्री जाणवते, एक समांतरपणा जाणवतो आणि डोळे डोळे अजिबात डिस्टर्ब होत नाहीत. उलट पाहताना ते सौंदर्य अधिक जास्त खुलून येतं आणि तेच आम्ही आता अनुभवत पूर्ण हा प्रवास करत आहोत.
मंडळी, तब्बल 6 तासांच्या प्रवासानंतर अखेर आपण उत्तरकाशीला पोहोचलो. Himalayas च्या कुशीत वसलेलं हे एक ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं ठिकाण आहे. गंगेच्या पवित्र प्रवाहाच्या सानिध्यात असलेलं हे गाव अनेक यात्रेकरू आणि निसर्गप्रेमींना आकर्षित करतं.
शक्ती मंदिर, विश्वनाथ मंदिर, दोनों मंदिर इधर ही है.
उत्तरकाशीला लहान काशी म्हणूनही ओळखलं जातं. वाराणसीप्रमाणेच इथेही अनेक जुनी मंदिरं आणि घाट आहेत. उत्तरकाशी हे Gangotri धामाला जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी एक महत्त्वाचं स्थान आहे आणि Char Dham यात्रेतील हा एक महत्त्वाचा टप्पाही मानला जातो.
मित्रांनो, आपण पोहोचलोय अशा प्रकारे उत्तरकाशीला. थांबा, तुम्हाला दाखवते हे मंदिर. ज्यावेळी हे शिवांची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल म्हणजे तुम्ही उत्तरकाशीत प्रवेश केलाय असं समजू शकता. आणि मागे जे दिसतंय तो उत्तरकाशीचं द्वार आहे. तिथून आता आपण जाणार आहोत.
इथलं सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणजे काशी विश्वनाथ मंदिर. असे मानतात की इथले शिवलिंग हे स्वयंसिद्ध आहे. उत्तरकाशीमध्ये असलेलं श्री शक्ती मंदिर हे एक अत्यंत महत्त्वाचं आणि शक्तिशाली ठिकाण आहे. हे मंदिर देवी दुर्गेला समर्पित आहे आणि असं मानलं जातं की इथे देवीचा साक्षात वास आहे. म्हणूनच उत्तरकाशीच्या या पवित्र भूमीत आल्यानंतर या मंदिराला भेट देणं तेवढंच गरजेचं आहे.
हे मंदिर विशेष प्रसिद्ध आहे इथल्या एकाच खांबावर उभ्या असलेल्या त्रिशूळासाठी. हा त्रिशूळ जवळपास 26 फूट उंच आहे आणि त्याला कोणतीही आधार रचना नाहीये. तो केवळ एका बारीक खांबावर उभा आहे. स्थानिकांच्या मते हा त्रिशूळ पार्वती मातेने शिवशंकराच्या महादेव रूपाला अर्पण केला होता आणि तो आजही आपल्या जागेवर स्थिर आहे. येथील विश्वनाथ मंदिर हे उत्तरकाशीचं मुख्य मंदिर आहे आणि ते भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर वाराणसीच्या काशी विश्वनाथ मंदिरासारखं मानलं जातं, म्हणूनच याला उत्तरेकडचे काशी असंही म्हटलं जातं. हे मंदिर अत्यंत प्राचीन आहे आणि असं मानलं जातं की या ठिकाणी भगवान शिव स्वतः प्रकट झाले होते. इथलं शिवलिंग अत्यंत शक्तिशाली मानलं जातं आणि शंकराचार्यांनीही इथे तपस्या केली होती. उत्तरकाशीच्या या पवित्र भूमीत विश्वनाथ मंदिराचा अनुभव घेतल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघणारच होतो. मात्र मला रस्त्याने जाताना ही पालखी दिसली.
किस देवता का होता है?
ये भोलेनाथ का है, ये भोलेनाथ का मंदिर है ना।
हाँ हाँ हाँ, पूरे गांव में.
ये नाग देवता है, नाग देवता.
अच्छा.
दरवर्षी ही पालखी इथे येते आणि ज्या लोकांना हे दर्शन मिळतं ते खूप भाग्यशाली मानले जातात. गावकरी सांगतात की ही पालखी आपोआप हलत आहे. ज्या दोन व्यक्तींनी ही खांद्यावर घेतलीये ते डोली हलवत नाहीये, तर स्वतः देवी हे नृत्य करत आहे आणि ते वजन त्या दोघांनाही जाणवतं.
अपने आप करती ना मूवमेंट।
हाँ हाँ हाँ, क्या?
अपने आप करते हैं, देखो ना, अपने आप चलेगी मूवमेंट अपने आप।
अच्छा, मुझे लगा ये ये हिला रहे.
ना ना, अपने आप करेगी, अपने आप देखो ना, अपने आप उछलेगी, अपने आप उछलेगी।
अच्छा.
आप देखो, कितनी तेज।
अच्छा. जय जय.
पालखीच्या या भक्तिमय आनंदात वेळ कुठे गेला कळलंच नाही. मात्र उशीर खूप झाला होता, त्यामुळे अखेर आम्ही उत्तरकाशी सोडून हर्षिलच्या दिशेने निघालो. पण 70 किलोमीटर अजूनही अंतर बाकी होतं आणि पोटात कावळे ओरडू लागले होते.
इथं हॉटेलच असेल की, इथंच थांबू ना आपण खायला, हे काय?
हॉटेल बी आहे आणि तिथं तिथं व्ह्यू पॉइंट बी आहे.
ओके, डन.
या प्रवासात भूक चांगलीच लागली होती आणि मग ठरवलं आम्ही ब्रेक घ्यायचं आणि आम्ही थांबलो राम्स रेनबो पॉइंटवर. या ठिकाणाचं नाव जितकं रंगीबेरंगी तितकंच इथलं वातावरण सुद्धा भन्नाट होतं. एका बाजूला गंगेचा प्रवाह तर समोर भव्य पर्वतरांगा आणि हातात गरमागरम नाश्ता. थकलेल्या प्रवासानंतर हे जे गरमागरम जेवण मिळतं आणि कडाक्याच्या थंडीत एक कप चहा, बस अजून काय हवं. आम्ही थोडा वेळ या पाण्याला न्याहाळत राहिलो, मस्त आनंद घेतला आणि पुढे हर्षिलला जायला निघालो. हर्षिलच्या दिशेने जाताना वाटेत अनेक छोटी गावं लागतात. साधी, शांत आणि आपल्या लयीत जगणारी ही गावं आहे. गाडीतून बाहेर पाहताना त्यांची जीवनशैली पाहिली की कळतं शहरांपासून किती वेगळं जग आहे हे. अजूनही असं वाटतं की सरकारचे अच्छे दिन या गावांपर्यंत पोहोचलेच नाहीयेत. शाळेला जाणाऱ्या या छोट्या मुलांकडे पाहिलं की एक वेगळीच भावना मनात उमटते. मोठ्या स्वप्नांसाठी छोट्याशा गावातून निघालेली ही मुलं, त्यांना खरंच आवश्यक त्या सुविधा मिळतील का?
तर मित्रांनो, आम्हाला अखेर हॉटेल सापडलं. इथे जे हॉटेल खाण्यासाठी आपण केलं तिथे आपल्याला ते बनवूनच जेवण देतात आणि त्याच्यामुळे वेळ भरपूर जातो. सो त्याच्यामुळे आता वाजले आहेत ऑलमोस्ट 5:30, 6 वाजत आले आहेत आणि आत्ताशी आम्ही अजून हर्षिलला पोहोचायचं आहे. तास दीड तासाचा रस्ता आहे आणि वेळ तर भरपूर जाणार आहे. मग आता बघूया, लवकर निघायला पाहिजे. आम्ही मस्तपैकी कॉफी मागवली आहे कारण इकडे टेम्परेचर बरंच आहे आणि हर्षिलला तर -3-4 दाखवत आहेत. सो बघू, खूप क्युरिओसिटी आहे आणि त्याच्यामुळे हा असा अवतार केला आहे. चलो, ऊपर ठंड रहेगी ना भैया? हर्षिल जा रहे हैं. और बर्फ थोड़ी सी. अच्छा, कितने दिन में देर में पहुंचेंगे? 1.5 घंटा. ओके, रूम मिलेंगे ना वहाँ पे? मिलेंगे ना?
समोर समोर गाडी आहे.
रस्ते खूप छोटे आहेत ना.
मागे येऊ का? हा, मागे लवकर घे.
हात लावून शी असते की नाही, खायचं असते फक्त असं ते हात लावलं ना.
लाईट खालची मारायची.
तर नीट खाली.
नीट खाली नदीच्या दर्शनी.
तुझ्याकडनं ब्रेक दाबताना काहीतरी मिस्टेक होती.
का बरं?
सावकाश यूज करायचं त्याचं, झाप केलं की त्या
होय, बोल तर गाडीतला थांब म्हणा.
हर्षिलच्या सुखी टॉपला पोहोचायला थोडाच वेळ उरला होता, पण इथून पुढचा प्रवास सोपा नव्हता. इथून खरे चॅलेंजेस सुरू झाले होते. रस्ता इतका अरुंद की एका वेळी फक्त एकच गाडी जाऊ शकते आणि त्यात अंधार झाला होता. जर समोरून कुणी आलं तर कुणी कुणाला वाट द्यायची या प्रश्नातही थोडा वेळ जात होता.
दगड बघ त्यांच्याकडे ते ठेवले.
ते रस्ता करणार लोक आहेत रे हे कामाचे.
आले.
नागमोडी वळणं अजूनच धोकादायक वाटू लागली होती. पुढे काय आहे ते फक्त हेडलाईट्समधूनच कळत होतं. अशा रस्त्यांवर प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो. चूक झाली तर गाडी थेट. त्यामुळे हळूहळू सावधपणे आम्ही पुढे जात होतो.
हॉट स्प्रिंग असेल तर आपण जायचं होते हॉट स्प्रिंग रस्त्याच्या कडेला असेल तर.
200 मीटर राहिले.
खाली उतरावं लागणार मध्ये.
प्रवास कठीण असला तरी हर्षिल जवळ येत होतं आणि आता एकच विचार मनात, सुखरूप पोहोचायचं.
बापरे.
उजेडामध्ये ते दिसले बी असतं प्रॉपर, सगळ्या गोष्टी कळाल्या असत्या. चलो कोई बात नहीं, आते समय देख लेंगे.
गाईज, मित्रांनो, डोळे झाकून घ्यावं म्हणते, इतका भयानक हा घाट आहे. आणि खरंच त्या घाटातून जाताना काय वाट लागणार आहे देव जाणे. आणि या रस्त्यावर एकही गाडी नाही, आमची गाडी सोडली तर कोणीच नाहीये. म्हणजे आम्ही सगळे एकमेकांच्या भरोश्यावर चाललोय आणि आजूबाजूला पूर्ण मोठमोठाले दगड दिसत आहेत. मात्र रस्ता चांगला असल्यामुळे, अजिबात जास्त खड्डे नसल्यामुळे चाललोय आम्ही. जर्नी भारी होती, एकदमच ॲडव्हेंचरस. सायंकाळपर्यंत पोहोचणं अपेक्षित होतं, पण ते काही झालं नाही. त्याच्यामुळे आम्ही या काळोखाला सामोरं जातोय आणि काळोख आम्हाला सामोरं जातोय, पण कारचे लाईट्स असल्यामुळे शाबूत. आणि वरती आम्हाला लाईट्स दिसत आहेत, म्हणजे तिथे मे बी काहीतरी होप्स असावेत. सुखी टॉप आपला स्टॉप आलाय का? वाव, छोटी छोटी घरं दिसायला लागली.
सब पॉइंट सुकी सुकी सब पॉइंट सुकी.
अरे, सब पॉइंट सुखी टॉप.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही येऊन पोचलोय सुखी टॉप पाशी. आता इथं अंधार असल्यामुळे त्या टॉपला उभारून प्रॉपर ड्रोन वगैरे शॉट घ्यायचं माझी इच्छा होती, पण ते काय होऊ शकणार नाही, वेळेत आलो नाही आम्ही.
ह्या साईडला, माझ्या साईडला येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा, आता सरळ कर, सरळ कर.
हा, त्याला जा म्हणून सांग. आता ये वेळ थांब, थांबव थांबव थांब. त्याला जा म्हणून सांग.
नाही, दगड आहे मोठा लट.
ए थांब ए.
थांब एक मिनिट, एक मिनिट
त्याने गेले पाठीमागं, जाऊ दे.
थांब.
थोडं पाठीमागं जाऊ दे दादा.
ओके, आता ॲक्सिलेटर बस.
थांब थांब.
आता वळ बर.
हां, आता वळ.
नाही जाणार हं.
हा.
थांब, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे.
हळू हळू हळू. ती ये वेळ ती फॉगरचं तीन लाईट लावते.
सुझुकी आहे रे ती.
ते वडते हळूहळू.
बस.
हँडब्रेक वर घे, वर घे आणि परत ॲक्सिलेटर क्लच सोडून परत हळूहळू सोडायचं हँडब्रेक. ये वेल, कळलं का? हँडब्रेक ओढ आधी तू.
वाट हो.
ॲक्सिलेटर आणि ते सोडून वड, फुल मार ॲक्सिलेटर आणि क्लच मार फुल.
हां हां, मार.
अरे.
मागे पाक लाव की.
थांब, त्याला जाऊ दे आधी. आपण थोडं मागून गाडी फास्ट आणावं लागते ना.
एक मिनिट थांब, मी खाली होतो रे, एक मिनिट थांब.
थांब थांब थांब, उतरून थांब.
त्यांना अंदाज येत नाही रे, कारण काही त्यांना वाटतं येते काय खाली गाडी.
येऊ दे ना, ते थोडं मागं जाऊ दे.
हा, बस बस बस, थांबव थांबव थांब.
हां, आता घे. हां, बस. अरे पुढे दगड आहे मरणाचा मोठा.
नाही, असं ते असं नाही जात मग. हां, आम्ही
सावकाश जाऊ थोडीशी.
मित्रांनो, हाच तो कठीण टप्पा होता. काय रे, काय प्रॉब्लेम आला आता?
गाडी पिकअप घेत नव्हती आणि गाडी सारखं पाठीमागं सरकायची आणि पाठीमागे एकदम चिटकून गाडी थांबली होती, त्यामुळं काय करता पण येत नव्हतं.
हा, अरे बापरे.
गाडी फायनली थोडीशी रिव्हर्स घेऊन मग परत पिकअप घेऊन गाडी चढवली.
हा, आई शपथ, हा बघा एवढा असा बर्फ आपण पाहू शकता रस्त्यावर आणि तो बर्फही वाटत नाहीये एवढा तो वितळला आतापर्यंत. मे बी काल रात्री वगैरे बर्फ पडला असेल आणि नंतर हा रस्ता साफ करण्यात आला आणि बाजूला बर्फ टाकण्यात आलाय. तर अशा प्रकारे चालू आहे इथे, परिस्थिती अशी आहे.
परशासोबत मी ट्रेन झालो ना. अशीच त्यांना एकदा माझ्यासमोर काढली होती गाडी, ऐक ना, रस्त्याचं काम.
मित्रांनो, काही no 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 no, हो आई शपथ. सो फायनली बर्फ दिसतोय आणि आम्ही इथं खाली उतरलोय. अजून पूर्ण तर नाही दिसलाय, पण हे पॅच बघायला मिळतात जे काल बर्फ पडला त्याचे हे पॅच बघू शकता तुम्ही. पूर्ण रस्त्यावर सगळीकडे बर्फ आहे आणि आज दिवसभर ऊन झाल्यामुळे मे बी तो वितळला आहे. आणि हे काही मित्र सुद्धा हे बर्फ पाहण्यासाठी आलेत आणि ते सुद्धा एन्जॉय करतायत. ते आलेत UP वरून आणि क्वालिटीचा बर्फ उडवू नका.
तुम्ही बघू शकता किती क्वालिटीचा बर्फ आणि हे
शुटके शुटके हाथ में मेरे को मत ये कर. ए बाळ, ए पळ, ए पळ. अरे आज जाऊन फार थंडी वाजली.
हे हर्षिल हाईट्स, असे बरेच काहीसे हॉटेल्स आपल्याला इथे पाहायला
एका मिनिटात.
चांगलं चांगलं हॉटेल बघ.
मिळतात. टॉपला एकदा गेलो की काही प्रॉब्लेम नाहीये. सुखी टॉप्स या एरियात आपण ही हॉटेल्स पाहतोय.
त्याचा बर्फ पडला
होता.
बगोरी गाव में आपका स्वागत है.
स्ट्रीट होता आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन 435 करोड आहे.
ए, हळू घे.
त्यांचं नेट प्रॉफिट 300 करोड आहे.
थांबा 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 थांबा. अरे, घसरलंय.
हाय रे, बर्फ आहे का? ए, हळू घे, मग घसरली असती. हा.
मग घसरली, आता नाही घसरत आता एकदम स्लो जातो आता बघ.
हा हा, व्यवस्थित घे, व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित चालू
अरे तू इकडे घे ना, इकडे इकडल्या साईडला
बर्फावर थोडं.
अरे थांब.
घे की.
अरे अरे अरे,
अरे, तिकडं दर्या आहे दादा, तिकडे घसरल्या पुढं काय कर.
आता आलं कोरड घे.
ओके, डन.
हा हा, ओके.
आलं.
ए अरे, बर्फ आहे बर्फ.
हा.
Gangotri 28.
भैरव घाटी, धराली, धराली विलेज आहे आता इथे.
हा, धराली, राईट. धरालीमध्ये तुमचं स्वागत नाहीये, बगोरीला जायचंय. अय, हळू घे, हळू घे, अजिबात मस्ती नको इथे.
इथं काय मस्ती चालली? ओके चालली.
मस्ती नाही पाहिजे हा?
मस्ती काय चालली? ओके चाललंय की सगळं.
मग काय, स्पीड कितीवर स्पीड आहे रे तुमचं?
काय स्पीड काय पाहिजे स्पीड?
काय 20-21 चाललाय.
20चा स्पीड आहे ना.
बरं आहे, ठीक आहे, चाललाय,
झालं, स्लिप जरी झालं तर काय एवढं टेन्शन नाही.
आरामात चाललाय आपला.
हर्षिल ॲपल होमस्टे कमिंग सून.
आम्ही Gangotri च्या जवळून पुढे जात होतो. उद्या आम्ही इथे येणार होतो, पण आजच्या या रात्रीच्या प्रवासात काही गोष्टी फार उपयोगी पडत होत्या आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस्त्याचे दिशादर्शक सिम्बॉल. या सिम्बॉलमुळे आम्हाला अंधारातही रस्ता स्पष्ट दिसत होता. पर्यटकांची सुरक्षितता लक्षात घेऊन हे व्यवस्थित बसवलेलं आहे आणि याच मार्गावरून Char Dham Yatra जाते, त्यामुळे अशा गोष्टींकडे विशेष लक्ष दिलं गेलं असावं असं वाटतं. आम्ही आता मिलिटरी बेस कॅम्पमधून जात होतो. इथे त्यांच्यासाठी खास सोय केलेली आहे आणि प्रवाशांसाठी हा मार्ग नेहमीच खुला असतो. आणि मग तो क्षण आला. समोर दिसला तो पिवळ्या रंगाचा पूल. हाच तो संकेत म्हणजे आपण हर्षिलच्या निसर्गरम्य परिसरात पोहोचलो आहोत. रात्रीच्या या प्रवासाने दमलो असलो तरी हर्षिलचं स्वागत इतकं सुंदर होतं की त्या सगळ्या थकव्यावर एक क्षणात उतारा पडला.
मोबाईल घेतो मला.
हर्षिलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण मस्तपैकी हर्षिल या गावात पोहोचलोय आणि हॉटेल शोधतोय आता आम्ही. आणि इथे बरेचसे हॉटेल्स आहेत, पण त्या हॉटेल ओनर आम्हाला दिसत नाहीये. गाड्याही आहे बऱ्याच, म्हणजे लोक आहेत इथे. सो चला पाहूया कुठल्या हॉटेलमध्ये आपला मुक्काम आहे.
रात्र होत आली होती आणि आता फक्त एकच गोष्ट हवी होती, एक चांगलं हॉटेल. पण इथे आल्यानंतर समजलं की हॉटेल मिळवणं एवढं सोपं नव्हतं. बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, पण इथले हॉटेलवाले पैसे अजिबात कमी करायला तयार नव्हते. शिवाय रात्रही झाली होती, त्यामुळे अडून पाहत होते. 2 रात्रींसाठी चांगल्या हॉटेलची शोधाशोध सुरूच होती. आम्हाला सुरुवातीलाच हॉटेल स्नोपॅड खूप आवडलं होतं, पण त्यांनी सरळ 12,000 सांगितले. आमच्या बजेटच्या बाहेर होतं, म्हणून आम्ही अजून शोधाशोध सुरू केली.
इथे काही हॉटेलवाले अतिशय उद्धटपणे वागत होते. शिवाय इथे फक्त रूम घेऊन भागत नाही, थंडी एवढी असते की हीटरही घ्यावा लागतो. त्यामुळे अगदी बेसिक हॉटेलही 3-4 हजार रुपयांपर्यंत घेत होते. या शोधाशोधात एकाशी वादही झाला, पण शेवटी विचार केला, एकदा डोक्यात एखादी गोष्ट बसली की दुसरं काही आवडत नाही आणि तसंच आमचंही झालं. अखेर बजेट थोडं वाढवून आम्ही 11,000त स्नोपॅड फायनल केलं आणि खरं सांगू, Hotel एवढं सुंदर होतं की सकाळी उजेडात बघितल्यानंतर अजून जास्त प्रेमात पडणार होतो.
My God. वाव, हे रेस्टॉरंट असलं, हे असं रेस्टॉरंट आहे. किती सुंदर, कमाल केलं यांनी भैया.
गरम पानी डाल के वो नल सीधा कर रहे हैं रे.
बर्फ जम गया इसलिए. अरे भाई साहब.
तर अखेर दिवसभर प्रवास करून आम्ही हर्षिलमध्ये स्थिरावलो. आजचा व्लॉग इथेच संपतो, पण हर्षिलच्या सुंदरतेचा आणि Gangotri च्या अनोख्या सौंदर्याचा व्लॉग लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत बाकी व्हिडिओज पहा आणि stay tuned and thank you so much for watching.